pavitra portal शिक्षक भरती with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेले माझे सर्व मित्र, तसेच पहिल्या फेरीमध्ये 1-2 मार्कांनी संधी हुकलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी गुड न्यूज आहे. without interview चं मेरीट खाली येण्याची शक्यता, conversion round लवकरच यादी सादर होणार. तसेच विथ इंटरव्ह्यूच्या याद्या नेमक्या केव्हा लागतील या संदर्भात काल 1 तारखेला पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरती प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झाले. सदर प्रसिद्ध पत्रकमध्ये काय काय म्हटलं हे सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलं आहे दिनांक 1 मार्च 2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्र. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरती अत्यंत पारदर्शक व नियमबद्ध पद्धतीने कमी वेळात केल्यासंदर्भात उमेदवार, त्यांचे पालक, शिक्षण क्षेत्रातील जाणकार व अनेकांनी चांगल्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. इतकेच नव्हे तर ज्यांची निवड या प्रक्रियेत झाले नाही अशा उमेदवारांनी सुद्धा या प्रक्रियेच्या निष्पक्ष व पारदर्शी कार्यपद्धतीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया पाठविल्या आहेत. त्या सर्वांचे प्रशासन आभारी आहे. तसेच इतर कोणाची पदभरती संदर्भात काही तक्रार असल्यास त्याची सोडवणूक करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत केली आहे. त्या समितीकडे अर्ज करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी गठीत केलेल्या समितीला एकाच वेळी समाज माध्यमांवरील गैरसमज दूर करण्यासाठी प्रतिसाद देणे, तक्रार निवारण समितीकडील अर्जांचे अवलोकन करून निर्णय घेणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून ही भरती प्रक्रिया पुढे नेणे अशा विविध आघाड्यांवर काम करावे लागत आहे. प्रशासकीय मुद्द्यांबाबत समाज माध्यमातून अनाठायी शंका उपस्थित करणे अथवा अन्य प्रकारे अडथळे निर्माण करणे यातून कालापव्यय होऊन पुढील प्रक्रियेत विलंब होत असल्याचेही नमूद करण्यात येत आहे. वरील बाबींमधून वेळ काढून निवड समिती समांतर आरक्षणातील रूपांतर फेरीसाठी अर्थातच conversion round पूर्वतयारी करीत असून त्याबाबत देखील प्रचलित कार्यपद्धती लवकरात लवकर पुढील कार्यवाही करण्याचे नियोजित आहे. यामध्ये पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू अशा उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे साहजिकच त्या कॅटेगरीच्या त्या समांतर आरक्षणाच्या जागा त्या त्या संवर्गात रूपांतर होतील व ज्या ठिकाणी मेरिट आलेला आहे त्याच्यापेक्षा कमी मेरिट येऊन पुढील पुन्हा without interview ची निवड यादी लवकरात लवकर लावण्याचं नियोजन आहे. वरील प्रमाणे जास्तीत जास्त उमेदवार without interview या टप्प्यामध्ये सामावल्या गेल्यानंतर with interview संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित आहेत. म्हणजेच मित्रांनो, काही मित्र अपात्र ठरतील या कागदपत्र पडताळणीमध्ये, काही गैरहजर राहू शकतात, तसेच काही आरक्षणाच्या जागा उपलब्ध न झाल्यामुळे त्या सर्व जागा कन्वर्ट होतील आणि सुरुवातीला without interviewची पुन्हा एकदा यादी लागेल, त्याच्यानंतर with interviewचा विचार होऊ शकतो, ती देखील लवकरात लवकर लागण्याचं त्यांचं नियोजन आहे. तरी सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.